कोकण म्हटलं की नुसती हिरवळ नाही, तर यात्रा, शिमगा उत्सव, पालखी अशा अनेक पारंपरिक संस्कृतीची अख्खी दुनिया आहे. हाय, मी स्नेहा. आज आमचा प्रवास होता अशाच एका पारंपरिक ठिकाणी, श्री काळंबा देवी दर्शन, वेशवी नांदगाव या गावामध्ये. देवदिवाळीनिमित्त इथे दरवर्षी यात्रा उत्सव असतो. बागमांडला येथून आम्ही फेरी बोटने वेशवीला आलो, म्हणजेच आपला रायगड जिल्हा सोडून थेट रत्नागिरी जिल्ह्यात पोहोचलो. जर तुमच्याकडे गाडी असेल तर बाणकोट मार्गी जाऊ शकता. आमचा प्रवास पायवाटेने सुरू झाला, म्हणजेच डोंगर रस्ता. हा डोंगर पार करेपर्यंत एक स्टोरी सांगते. एका गावाच्या टेकडीवर छोटीशी देवीची मूर्ती होती. तिचे एक वैशिष्ट्य होते, ज्या व्यक्तीला दर्शन हवे असेल त्याला आधी सिद्ध करावं लागत असे. एक दिवस एक साधा माणूस तिच्याकडे नवस करायला गेला. रस्ता चिखलाचा होता आणि उंच पायऱ्या जणू परीक्षा घेत होत्या. लोक म्हणत होते, "अरे, इतक्या त्रासातून का जातोस? खालीच नमस्कार कर." पण तो हसून म्हणाला, "देवीपर्यंतचा रस्ता कठीण असलाच पाहिजे, नाहीतर आपल्यात बदल घडणार कसा?" खरंच, जे कधी सहज मिळतं त्याची कधी किंमत कळत नाही आणि ज्याच्यासाठी संघर्ष करावा लागतो त्यातच खरा प्रसाद मिळतो. तसेच हे मंदिर शिवकालीन आहे. याचा जीर्णोद्धार 100 वर्षांनी झालेला असून येथील ग्रामस्थांनी जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार 1842मध्ये केला. या मंदिरातून एकूण सात मूर्ती आहेत: श्री बापदेव, महालक्ष्मी, काळंबा देवी, गावराखी, हरोबा आणि चांदवीनकरीन शेवराईकरीन. श्री काळंबा देवी शिमगा उत्सवामध्ये आपल्या भावंडांना भेटायला, म्हणजेच भाऊ कालभैरव यांना भेटण्यासाठी श्री क्षेत्र हरिहरेश्वर इथे जाते व 10 दिवसांनी परत येते. तसेच श्री काळंबा देवी सोनार आणि कोळी समाजाची मुख्य कुलदैवत आहे व नवसाला पावणारी आहे.